नमस्कार, एकमत लाईव्ह न्यूज मराठीवरती आपले सहर्ष स्वागत आहे. विजय रॅली थांबवून ॲडव्होकेट आमदार indranil naik यांनी वट्टमवार परिवाराचा सत्कार स्वीकारला. काल पुसद विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीत प्रचंड मताधिक्याने निवडून आलेले आमदार indranil naik यांनी विजय रॅली थांबवून वट्टमवार परिवाराचा सत्कार स्वीकारला. यावेळी उपस्थित महिलांनी आमदार indranil naik यांचे औक्षण करून आशीर्वाद दिले, तर उदय वट्टमवार यांनी हार घालून स्वागत केले. यावेळी आर्यवैश्य समाजाचे अनेक सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. उदय वट्टमवार, ॲडव्होकेट पंकज वट्टमवार, किशोर वट्टमवार, अभियंते विशाल चक्करवार, चार्टर्ड इंजिनियर अंकित मुक्कावार यांसह अनेक डॉक्टर, वकील व सामाजिक क्षेत्रातील मान्यवर यावेळी उपस्थित होते.
इंद्रनील भाऊ आगे बढ़ो, इंद्रनील भाऊ आगे बढ़ो.
विधानसभा क्षेत्राचे नवनिर्वाचित आमदार इंद्रनील भाऊ नाईक हे प्रचंड मताधिक्याने निवडून आले आणि येत असताना मधामध्ये वट्टमवार परिवाराच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी त्यांनी रॅलीमधून उतरून या ठिकाणी त्यांचं स्वागत स्वीकारलं. त्याबद्दल आपण वट्टमवार परिवाराकडून त्यांची प्रतिक्रिया घेऊ. भाऊ, आपल्या इथं आमदार इंद्रनील भाऊ एवढ्या रॅलीमधून थांबून एवढा व्यस्त कार्यक्रम असताना आपले काय त्यांच्याशी असलेले ऋणानुबंध थोडं निश्चित करता?
त्यांचं पुसदशी असलेलं नातं नुसतं माझ्याशीच नाही तर पुसदच्या पर्टिक्युलरली लोकलच्या लोकांशी असलेलं नातं हे वृद्धिंगत व्हावे हा एक माझा उद्देश होता. आणि ऋणानुबंध केवळ वट्टमवार परिवारापुरतेच नसावे तर गावातील प्रत्येक परिवारासोबत नाईक परिवार आहे हे दाखवण्याचा आमचा इथं छोटासा प्रयत्न होता. त्यानुसार आम्ही त्यांना विनंती केली व त्यांनी त्या विनंतीस मान देऊन इथे स्वागत हे वट्टमवार परिवाराकडून नसून अख्ख्या पुसदच्या परिवाराकडून दिलं गेलं आहे, एवढंच माझं म्हणणं आहे.
आपण ॲडव्होकेट इंद्रनील भाऊ नाईक हे आमदार झाले, त्यांची आपल्या काय त्याच्याबद्दल आपली
स्वर्गीय वसंतराव नाईक यांच्या पावनभूमीमध्ये वसंतराव नाईकांनी जशी पुसदमध्ये त्यांची विजयाची पताका सुरू केली होती, तीच पताका इंद्रनील भाऊ नाईक यांनी सुद्धा अविरत चालू ठेवावी हीच आमची इच्छा आहे. आता राहिला प्रश्न ते ॲडव्होकेट असण्याचा, त्यांनी कधीही या बाबींचा कुठेही उल्लेख केलेला नाही आहे. तसेच आज विरोधकांना असं वाटत होतं की पुसदमध्ये कुठेतरी नाईकांना विरोध आहे, परंतु आजची त्यांची आघाडी बघता परत एकदा मी सांगू इच्छितो की पुसदमध्ये नाईक साहेबांना कधीही विरोध नाही आणि विरोध राहणार सुद्धा नाही.
बातमीला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा व सर्वात आधी ताज्या घडामोडी बघण्यासाठी एकमत लाईव्ह मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.